प्रणाम. माझा साधारणतः कल हा उत्स्फूर्त बोलण्याकडे असतो. एकतर इतक्या पंचावन्न वर्षाच्या पत्रकारितेचा अनुभव सोबत आहे, पंचवीस हजारहून अधिक पुस्तकं वाचलेली आहेत आणि मला वाटतं एक ज्यांचं इतिहासात नोंद होईल अशा तऱ्हेच्या किमान शे दोनशे माणसांना वैयक्तिक भेटलेलो आहे, त्यांच्या सहवासात राहिलेलो आहे. या सगळ्याचा परिणाम म्हणून साहजिकच मला उत्स्फूर्तपणे जास्त बोलता येतं आणि जास्त ते प्रभावी होतं असं मला तरी वाटतं. पण अलीकडल्या काळामध्ये एकूण ज्या प्रकारचे व्हिडिओ चालत आहेत त्याबद्दल जे माझ्या टीमकडून मला फीडबॅक मिळत आहेत त्याच्यामध्ये त्याने असं सांगितलं की तुमचं नाट्य, तुमचे विचार, तुमच्या भावना, तुमचं प्रेझेंटेशन याच्याबरोबर हल्ली लोकांना डॅटा हवा असतो, लोकांना माहिती हवी असते. नुसतं काहीतरी त्याच्यावर एक तुम्ही भावनिक प्रतिक्रिया दिली तर ती पुरेशी होत नाही, त्याच्याबरोबर त्यांना ठोस माहिती लागते. तर मी म्हटलं ठोस माहिती मला असते, पण मला भीती अशी वाटते की त्याच्यामधली विधानं चुकली तर काय, किंवा काही आकडेवारी असते काही वेळेला, काही वेळेला काही असे बारीक सारीक तपशील असतात, काही नावं असतात. तर मी म्हटलं मला काही वेळेला शहात्तराव्या वर्षामुळे असेल कदाचित असा आत्मविश्वास वाटत नाही की ती अचूकता राहील. मग मला ते नोट्स करून समोर ठेवणं परवडेल, मग मी तसं करतो. लोकांना जिथे डॅटा देण्याची गरज आहे, नुसतं भावनिक विषय नाही आहे, वैचारिक विषय नाही आहे, प्रतिक्रियात्मक विषय नाही आहे, तर तुम्हाला काहीतरी तिथे ठोस माहिती द्यायची आहे. तर मी आता गेले दोन चार दिवसापासून मोबाईलमध्ये ते सगळं माझ्या ज्या टिप्स आहेत त्या मी आधी लिहून ठेवतो, म्हणजे टाईप करून ठेवतो आणि तुम्हाला सादर करताना मग त्याचा आधार घेतो. नाही तर तुम्ही म्हणाल की आतापर्यंत तुम्ही डायरेक्ट उत्स्फूर्त बोलत होता, हे नवीन काय अलंकार घेतला तुमच्या सोबत. तर आजचा विषय आहे ना त्याच्याबाबत सुद्धा मला असं वाटतं की मला माहिती मला जेवढी होती त्याच्यापेक्षा अधिक माहिती मी बाहेरून गोळा केली आणि ती महत्त्वाची आहे. तर ती तुमच्यापर्यंत पोचवायची असेल तर मला या माहितीचा आधार घेतला पाहिजे. हे मी आता एकदाच सांगितलं, दरवेळेला माझ्या हातात मोबाईल पाहिला की मला विचारायचं नाही. मित्रांनो, आपल्या नारायण राणेंच्या मुलांनी, नितेश राणेंनी, तुम्ही म्हणाल नारायण राणेंचा मुलगा नितेश राणे असं कशाला म्हणताय, तो आता नितेश राणे स्वतः मंत्री आहे, बंदर आणि मच्छीमार वगैरे खाती आहेत त्याच्याकडे, तर त्याचंच नाव घ्या ना डायरेक्ट. नाही, मला काय होतं माहिती आहे, मला नितेश हा याच नात्यातून मला माहिती आहे की तो नारायण राणेंचा मुलगा आहे, कारण माझे संबंध, माझी पिढी जी आहे ती नारायण राणेंची पिढी आहे, तर त्यामुळे नारायण राणे उलट वयाने माझ्यापेक्षा थोडे लहान आहेत.
तर पण ते मित्र असल्यामुळे मला अजूनही तो त्यांचा मुलगा म्हणूनच मी त्याच्याकडे बघतो. तर आणि त्याच्या ज्या ॲक्टिव्हिटीज चाललेल्या आहेत हिंदुत्ववादाच्या संदर्भामध्ये, त्याबद्दल मी एक गौप्यस्फोट पण मागे फार मागे केला असा, आता कदाचित नव्या लोकांना माहिती नसेल म्हणून फक्त सांगतो की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने, कोणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने नितेश राणेची निवड भारतीय जनता पक्षाचा युवा हिंदुत्वाचा चेहरा, युवा हिंदुत्वाचा चेहरा, खरं म्हणजे युवा म्हणतोय मी त्याला, पण दुसरा चेहरा हिंदुत्वाचा म्हणून नॅशनल लेवलवर मोदी आहे वगैरे ठीक आहे, आदित्यनाथ हे ठीक आहे, पण महाराष्ट्रात हिंदुत्वाचा चेहरा भाजपकडे आहे कुठे? कशाला मी याला युवा म्हणू? हाच भाजपचा हिंदुत्वाचा चेहरा आहे. आणि तो मंत्री झाल्यानंतर तो आता कसं काय बोलतो, काय प्रतिक्रिया देतो, काय विधानं करतो, याबद्दल मलाही जरा शंका वाटत होती. म्हटलं हे मंत्रिपदाचं त्याच्या गळ्यात लोढणं लागलंय, आता हा काय, पण नाही, तो बिनधास्त आहे. जे तो मंत्री नसताना, आमदार असताना बोलत होता, हिंदुत्वासाठी ठिकठिकाणी लव जिहाद विरोधी मोर्चे काढत होता, वेगवेगळ्या चळवळींमध्ये होता हिंदुत्वाच्या, त्याच ठोसपणाने आहे. याचा अर्थ तुम्ही एक लक्षात घ्या की जेव्हा तो बोलतो, आणि मला असं कळलं, ही बातमी आता नवीन मी सांगतोय, की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने त्यांचे एक ज्येष्ठ नेते, त्यांचे एक ज्येष्ठ नेते, नाव सांगणार मी केव्हा तरी, <laughs> त्यांना नितेश राणेचं गार्डियन म्हणून नेमलंय. काय म्हणून नेमलंय? गार्डियन म्हणून. म्हणजे याचा अर्थ काय होतो की नितेश जे बोलतो जाहीरपणे त्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पाठिंबा असतो. मी भाजपचा असतो असं म्हणालो नाही, मी म्हणालो जरी तो भाजपचा मंत्री असला तरी तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हो ठीक आहे, मी असं म्हणायला तयार आहे, भाजपचा नाही आहे, पण तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरचा संजय राऊत आहे. आता त्याला संजय राऊतची उपमा दिली की नितेश वैताग येणार. आत्ताच मगाशी माझं त्याचं बोलणं झालं, त्यावेळेला तो संजय म्हणजे त्याचा एकदम दुश्मन आहे. पण अर्थात हे आवश्यक असतं, कारण तो संजयच्या विरुद्ध बोलला तरच त्याला जी आज प्रसि प्रसिद्धी मिळते किंवा त्याच्या भोवती हे जमा होत आहे कोंडाळं पत्रकारांचं, तो जो दुसऱ्या कोणाविषयी, आता संजय हा एक हजार चॅनलवर रोज दिसतो, तो प्र तोच काय बोलतो सकाळी त्याच्यावर दिवस चालतो चॅनलचा. तर मग त्या आपला शत्रूसुद्धा, अरे अमिताभ बच्चन विरुद्ध गब्बर सिंग आमच्या हा लागतो आपल्याला, गब्बर सिंग लागतो, अमजद खान लागतो, दुसरा कोणी चालणार नाही तुम्हाला. मुकरीला तुम्ही विलन करून नाही चालणार, तिथे गब्बर सिंगच पाहिजे. तसं संजय विरुद्ध लढायला नितेश राणे आधी त्याच्या उंचीमुळे कमी पडत होता, पण त्यांनी उंचीची उणीव भरून काढलेली आहे. What ever it is, त्यांनी आता जे एक मोठं आंदोलन हातात घेतलेलं आहे त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात, पण त्याच्यात काही लूप होल्स आहेत. ती देखील मी आता नितेश मगाशी बोलताना त्याला सांगितले की ही लूप होल्स आहेत याच्यामध्ये. पहिली गोष्ट म्हणजे हे जे प्रकरण त्यांनी नवीन सुरू केलं आहे, मल्हार झटका मटण विरुद्ध मुसलमानांचं हलाल मटण, हा मुद्दा खूप दूरपर्यंत जाऊ शकतो, हा ते दूरगामी परिणाम होऊ शकतात, पण याच्यामध्ये काही लूप होल्स देखील आहेत. थोडंसं मी सांगतो की नितेश राणेंनी मल्हार सर्टिफिकेशन मल्हार सब सर्टिफिकेशन या नावाची एक वेबसाईट सुरू केली असून या वेबसाईटच्या माध्यमातून मांसाहारी उत्पादन विकणाऱ्या दुकानांना आणि खाटीक मंडळींना हे मल्हार सर्टिफिकेट घेता येईल आणि त्या माध्यमातून आपला व्यवसाय वाढवता येईल. या प्रकल्पाचे लोकप्रिय नाव मल्हार झटका मटण असे आहे. आता ॲगमार्क आहे म्हणा किंवा अशी वेगवेगळी हे असतात, मानक मानकं म्हणतात त्याला, त्या मानकांना सरकारी मान्यता असते आणि ती सरकारच्या मान्यतेशिवाय तुम्ही वापरू शकत नाही. सरकारच्या परवानगीशिवाय सरकार ते ठप्पा देतो तुम्हाला. ॲगमार्क आहे, ट्रेडमार्क्स आहेत, कॉपीराईट आहे, त्याच्यामध्ये सरकारी मान्यता असते. तर ह्याच्यामध्ये सरकारी मान्यतेचा ही नितेशची वेबसाईट आहे कल्पनेतली, याला महाराष्ट्र सरकारचा पाठिंबा नाही. तो पाठिंबा मिळवायला पाहिजे होता नितेशने असं मला वाटतं. पण महाराष्ट्र सरकार जरी फडणवीसांचं असलं आणि ते हिंदुत्ववादी राष्ट्रीय सेवक संघाच्या संस्काराला तयार झालेले असले तरी मला एक सरकार म्हणून त्यांना सेक्युलर भूमिका घ्यावी लागते, ते आपण रोज त्यांची मजबुरी बघतो. तर त्यामुळे नितेश राणे जेव्हा म्हणतो की हिंदूंसाठी माझं मल्हार झटका मटण किंवा चिकन आहे आणि मुसलमानांचं ते हलाल आहे, तर त्यावेळेला फडणवीस नाही असं म्हणू शकणार की मल्हारला मी शासकीय मान्यता देतो आणि शासनातर्फे मल्हार सर्टिफिकेट दिलं जाईल, नाही म्हणू शकत. आणि याच्यात मला हे एक लूपहोल आहे की याला सरकारी मान्यता नाही, त्यामुळे याच्या विरुद्ध कोर्टामध्ये जाणार. माझे सगळीकडे मित्र असतात, त्यामुळे मला माहिती आहे की खाटीक समाज जो आहे तो याच्या विरुद्ध कोर्टात जाणार. दुसरी एक पार्टी यांची, हिंदूंमध्ये नेहमी फूट असते तशीच, तर मल्हार या नावालाच जेजुरीच्या मल्हारीच्या मंदिरातल्या विश्वस्तांमध्ये फूट पडली. त्यातले निम्मे म्हणतात की मल्हार हे आमच्या देवाचं नाव आहे, त्याचं असं व्यापारीकरण केलेलं आम्हाला मान्य नाही.
त्यामुळे तेही कोर्टामध्ये जाण्याच्या तयारीत आहेत की हे मल्हार वेबसाईटवर बंदी घाला. त्यांनी अशी सर्टिफिकेट मल्हार देवाच्या नावाने द्यायची नाहीत. त्यांना काय हवं ते दुसरं देऊ द्या, नुसतं झटका म्हणा नाही तर आणखीन काही म्हणा, पण तुम्ही मल्हारीचं नाव वापरू. त्याचा आता निर्णय लागायचा आहे. ते विश्वस्त मंडळात आपसात भांडण चालू आहे. त्यामुळे पहिला मुद्दा सरकारी मान्यता नाही, दुसरा मुद्दा आता मल्हार देवस्थानातच याच्याबद्दल फार मोठी दुफळी पडलेली आहे, त्यामुळे तेही आहे. तिसरा माझा आणखीन एक मुद्दा असा आहे की ही वेबसाईट रजिस्टर्ड आहे, पण मल्हार झटका मटण हे सर्टिफिकेट तुम्ही जे देणार त्याच्या कॉप्या गावोगावी निघणार. अहो, अमृततुल्य चहा, आपल्याला कुठल्या अमृततुल्य चहाने पहिल्यांदा मार्केटिंग झालं किंवा ब्रँडिंग झालं? येवले. येवले अमृततुल्य चहा निघाला पहिल्यांदा. आता तीन चार वर्षापूर्वीची घटना असेल ना, चार पाच वर्षापूर्वी, हां दहा वर्षी झाली येवलेला, पण तो आधी पुण्यात होता, आता गावोगावी झाला. तर आता त्या येवलेतला येवले तो पंचवीस लाख रुपये घेतो याच्यासाठी, फ्रँचायझीसाठी. ते परवडत नाही. मग ते लोक काय करतात, अमृततुल्य शब्द मोठा करतात, चहा ठेवतात आणि आधी येवलेवेजी कावले बावले छावले वगैरे करत होते. आता ते स्वतः वाटेल ते नाव घेतात आणि त्याच्याखाली अमृततुल्य चहा, तीस गोडी तोच चहा वगैरे असं काहीतरी करून आता जिकडे तिकडे डुप्लिकेट इतके झाले की आता मी बघतो की येवलेंची दुकानं कमी दिसत आहेत मला आणि अमृततुल्य चहाची दुकानं सगळीकडे. हा असा ब्रँड केला जातो. हे सगळ्या वस्तूंबाबत होतं, एक एक नाव बदलायचं, हे करायचं आणि करायचं. तर या वेबसाईटला समजा यांनी मल्हार म्हटलंय, उद्या कोणी जय मल्हार निघाला तर तो म्हणेल मी माझ्यातर्फे जय मल्हार सर्टिफिकेट देतोय. तिसरा कोणी म्हणेल श्री मल्हार नावाने मी देतोय. तिसरा म्हणेल मल्हार झटका असं वेगळं आणखीन एक मी काहीतरी काढतोय. त्यामुळे याचं डुप्लिकेशन खूप होणार. त्यात परत हुशार कसे असतात बघा, की मी म्हणजे मी म्हणजे मी स्वतः जात नाही, माझा माणूस जातो मटण आणायला जिथे, तो खाटीक आहे, मुसलमान आहे आणि तो लोकप्रिय आहे. ठाण्यामध्ये सर्वाधिक गर्दी त्याच्याकडे रविवारी साधारणतः पन्नास शंभर माणसं लाईन लावून उभी असतात. माझा माणूस त्याचा दोस्त असल्यामुळे तो आणतो त्याच्याकडून. तर तो त्याला विचारत होता, ये तुम्हारे नितेश राणे साहब ने ये जो सर्टिफिकेट दिया है वो मेरे को मिल सकता है क्या? मैं जो माझा पी ए आहे तो त्याला म्हणाले की तुला कसं मिळणार, तू मुसलमान आहेस. तो म्हणे मगर जो काटता है वो हिंदू है, तो उसके नाम से मैं ले लूँ क्या, फिर लगा सकता हूँ बोर्ड इधर मल्हार. म्हणजे हे पण धोका आहे. आणि अरे मुसलमान खाटीक असो, मुसलमान दुकानदार असो, काय सांगू आता त्या दुकानाचं नाव घ्यायला कॉपीराईट प्रमाणे परवानगी केली माहिती, पण आपण सगळे ज्याच्यावर तुटून पडतो असं एक दुकान आहे आणि ते अगदी अस्सल हिंदू नावाचं आहे, त्याचा मालक मुसलमान आहे. सांग, <laughs> कसं सांगणार मी? नाही ना, ते कुठेतरी काहीतरी कायद्यात पकडलं जाईल नाही तर. पण त्याला सगळे हिंदूंचंच दुकान समजतात आणि सगळ्यात कौतुक म्हणजे हिंदू हा शब्द आहे त्याच्या दुकानाच्या नावात. आपण ज्या निरनिराळ्या मल्टीनॅशनल टाईप वस्तू घेतो, पिझ्झे घेतो, हे घेतो, त्याचे मालक कोण आहेत हे आपल्याला कुठे माहिती आहे? ते मुसलमान आहेत बरेचसे. पण what ever it is, म्हणून त्यांच्या ह्याच्यामध्ये थुंकण्याचे ते मधून मधून येतात दिसे. What ever it is, हे तीन दोष मला दिसते. त्यांनी असं ह्यांनी त्याच्या वेबसाईटवर काय म्हणाले, ती वेबसाईट मी चेक केली, त्याच्यामधलं उतारा आहे तो मी तुम्हाला सांगतो. त्यांनी म्हणजे नितेश राणेची ही जी मल्हार वेबसाईट आहे, त्यांनी असं सांगितलं आहे की मल्हार हे झटका मटण चिक मटण आणि चिकन विक्रेत्यांसाठी एक प्रमाणित व्यासपीठ आहे. त्याच्यामध्ये आता डुप्लिकेट होणार हे मी आता सांगतो अमृततुल्यसारखं. या प्रमाणपत्राद्वारे आम्ही ग्राहकांना आश्वस्त करतो की या प्रमाणित दुकानांमध्ये आपल्याला हिंदू धार्मिक परंपरेनुसार बळी दिले जाणारे बकरी आणि मेंढीचे मांस ताजे, स्वच्छ आणि लाळेपासून मुक्त आणि इतर कोणत्याही प्राण्यांची भेसळ नसलेल्या स्वरूपातच प्राप्त होईल. लाळेपासून मुक्त म्हणजे हे थुंकतात वगैरे, तो निर्देश इनडायरेक्टली त्यांनी केलेला आहे. दुसरं बड्याचं म्हणतात ज्याला, म्हणजे बैल किंवा गो वंशातल्या ह्याचं मांस ते याच्यात मिक्स करतात बकऱ्याच्या ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा, तर ते तसं मिक्स नसेल याची आम्ही काळजी घेऊ म्हणून प्रमाणित केलेल्या विक्रेत्यांकडूनच, मल्हारने प्रमाणित केलेल्यांकडून हे तुम्हाला हे करतो. आता थोडीशी आणखीन एक माहिती, ही सगळी जमवलेली माहिती आहे, दोन तीन ठिकाणाहून घेतलेली आहे, पण ही मला असं वाटतं की हा जो वाद आहे तो समजून घेण्याकरता ते आवश्यक आहे. महाराष्ट्रात हिंदू खाटीक, महाराष्ट्रात हिंदू खाटीक म्हणून ज्या समाजाची ओळख आहे तो समाज धनगर या जातीतील एक उपजात आहे, उपजात आहे. मेंढी, बोकड, बकरी, कोंबडी अशा प्राण्यांना मारून साफ करून ते मांस विकणे हा त्यांच्या चरितार्थाचा एकमेव व्यवसाय आहे. धनगर समाज हा वंशपरंपरागतरित्या मेंढी, बोकड, बकरी यांचे पालन करतो. मेंढीची लोकर काढून विकणे किंवा मेंढीच्या लोकरीपासून घोंगडी बनवून विकणे हा त्यांचा व्यवसाय आहे. याचप्रमाणे धनगर समाज हा त्यांचे पशुधन शेतकऱ्यांच्या शेतात रात्रभर ठेवून त्या शेतात या पशूंच्या पडणाऱ्या लेंड्यास देखील खत म्हणून विकून त्यावर सुद्धा पैसे कमवतो. थोडक्यात या पशूंचे पालन, त्यांच्यापासून मिळणाऱ्या उत्पादनांची विक्री, त्याचप्रमाणे या पशूंची आपल्याच उपजातीतील हिंदू खाटीक बांधवाला विक्री करणे हा या धनगर मंडळींच्या चरितार्थाचा व्यवसाय आहे. हिंदू खाटीक मंडळी आपल्याच जात बांधवांकडून मिळणाऱ्या पशूंना मारून त्यांचे मांस विकून आपला चरितार्थ चालवतात. याच्या जोडीला ज्या मंदिरांमध्ये बळी प्रदान केला जातो त्या मंदिरात बळी देण्यासाठी पूर्वी हिंदू खाटीक मंडळींची निव नियुक्ती होत असे. आता याच्यामध्ये एक मला वाटतं पुढे आलाय कुठे का मला माहिती नाही, पण आता हिंदू खाटीक मिळत नाही हल्ली.
त्यामुळे अनेक देवळांमध्ये ते देवळाच्या आवाराच्या बाहेर हे बळीचं जागा ठेवतात आणि तिथे मुसलमान खाटीक हे करतात. आता पुढे आणखीन थोडा मजकूर, मुद्दाम इंटरेस्टिंग आहे, आपल्याला माहिती नसतं काही. हिंदूंमध्ये बळी देण्याची पद्धत ही त्या पशुला कमीत कमी वेदना होईल अशी आहे. अर्थात त्या पशुचे मस्तक एका झटक्यात कापले जाते. त्याला झटका मटण का म्हणतात? मुस्लिमांमधील पद्धत वेगळी आहे, त्याला ते हलाल असे संबोधतात. ते लोक त्या पशुचा गळा कुराणामधील आयत उच्चार चिरतात आणि त्यानंतर त्या प्राण्याच्या शरीरातील संपूर्ण रक्त वाहू दिले जाते. हे घडत असताना तो प्राणी आचके देतो, हातपाय झाडतो, प्रचंड वेदना सहन करत मृत्यूला सामोरं जातो. ही पद्धत यातनामय, क्रूर आणि अमानुष आहे. या पद्धतीने जीव घेण्यालाच मराठीमध्ये हाल हाल करून मारणे असे म्हटले जाते आणि हलाल या शब्दाचाच तो अपभ्रंश आहे. आधुनिक कत्तलखान्यांमध्ये पशुला विजेचा झटका देऊन बेशुद्ध करतात आणि त्यानंतर मशीनद्वारे त्याचा गळा चिरतात आणि अन्य अवयवसुद्धा चिरले जातात. पशु बेशुद्ध असल्यामुळे त्याला वेदना जाणवत नाहीत असे मानले जाते. कोणत्याही परंपरेच्या मागे पुढे फार महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला दुसरीकडे मिळणार नाही यार. हे मी जे तुम्हाला आता सांगतोय ना, ठीक आहे, मी ते वाचून दाखवतोय कारण त्याच्यात चुका होऊ शकतील नाही तर बोलण्यात, म्हणून. कोणत्याही परंपरेच्या मागे भौगोलिक कारणे असतात, हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्या त्या भूमीतील लोकांनी त्याला धर्माशी संलग्न केलेले असते. प्रथा निर्माण होतात, परंपरा होतात, आपल्याकडे पण हिंदूंच्या असो मुसलमान कुठल्याही धर्माच्या त्या त्या भौगोलिक परंपरेतून निर्माण होतात, परिस्थितीतून. हा धर्माचा विषय नसून भौगोलिक परिस्थितीशी निगडीत विषय असतो, पण असा विचार कोणी करत नाही. इस्लामचा उदय वाळवंटात झाला. तिथे पाण्याचे दुर्भिक्ष, अन्नाचे दुर्भिक्ष दुर्भिक्ष जे मिळेल ते पुरवून पुरवून खाल्ले तरच तुम्ही जगू शकता. त्यामुळे तिथे हलाल पद्धती रूढ आहे. हलाल पद्धतीने तुम्ही प्राण्याचा गळा चिरला तर त्याच्या शरीरातील सगळे रक्त वाहून जाते. भले तो प्राणी वेदनेने तडफडेल, पण शरीरातील सगळे रक्त वाहून गेल्याने तो प्राणी साफ करून खाण्यासाठी तुम्हाला त्याला धुवावे लागेल. त्यावेळेला कमी वापणी वाप कमी पाणी वापरण्याची गरज पडेल. पाणी ही वाळवंटात सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तिचा कमीत कमी वापर होणे हे त्यांच्यासाठी आवश्यक होते. दुसरा मुद्दा, संपूर्ण रक्त वाहून गेल्याने त्या प्राण्याच्या शरीरात जीवाणू आणि विषाणू तयार होण्याची प्रक्रिया पूर्णपणे खंडित होते. शास्त्रीय त्यांचं कारण बघा काय आहे. त्यामुळे ते पा मांस अधिक काळ टिकू शकते. तिथे जगण्याचा संघर्ष अत्यंत जिथे जगण्याचा संघर्ष अत्यंत तीव्र आहे तिथे हे मुद्दे दुर्लक्षिले जाऊ शकत नाहीत. आणि हलालचंही समर्थन का केलं गेलं किंवा हलाल पद्धत कशातून आली, ते हा त्याचा भौगोलिक असा एक भाग आहे. परंतु भौगोलिक परिस्थितीमुळे केल्या जाणाऱ्या कृतीला धर्माशी संलग्न केल्यामुळे भारतासारख्या किंवा पाश्चिमात्य देशांमध्ये सुद्धा जिथे मुबलक पाणी आहे तिथे देखील मुसलमान लोक आमची धार्मिक श्रद्धा आहे म्हणून आम्ही हलाल मांसच दिले पाहिजे, त्याच पद्धतीने कापलेल्या प्राण्याचे मांस आम्ही खाणार असा आग्रह धरतात. हिंदू, शीख आणि अन्यत्र पशुचा जीव एका झटक्यात घेतला जातो. त्यामुळे जरी रक्त पूर्ण वाहून गेले नाही तरी त्या मांसाला व्यवस्थित साफ केले जाते आणि एकंदर समृद्धी असल्यामुळे मांस टिकून टिकून पुरवून पुरवून खाण्याची गरज पडत नाही. ताजे मांस खाऊन संपवले तर परत दुसऱ्या दिवशी नवीन घेऊन येता येते. त्यामुळे प्राण्यांना कमी यातना देणारी झटका मटण पद्धती योग्य आणि सौम्य आहे. यांत्रिक पद्धतीने प्राण्याचा जीव घेताना त्याला बेशुद्ध करून झटका मारण्याची पद झटका पद्धतीने मारण्याची पद्धत अधिक उत्तम आणि कालसुसंगत आहे. हे थोडंसं शास्त्रीय माहिती घेतली मी त्याच्यातून आहे. त्यामुळे मल्हार मटणवाल्यांनी सुद्धा अशा पद्धतीने बेशुद्ध करून झटका पद्धतीने पशु बळी देण्याचा विचार करायला काही हरकत नाही. मुस्लिम समाजाची मानसिकता ही जागतिक पातळीवरील सर्वात मोठी आणि भीषण समस्या आहे. अरबस्तानात हला हलाल पद्धती का प्रचलित केली याची भौगोलिक कारणे लक्षात घेऊन अन्यत्र झटका पद्धती काय आहे हे समजून घेणे कठीण नाही. आज अरबस्तानात पाण्याचे दुर्भिक्ष नाही, त्यामुळे झटका पद्धत पशुला बेशुद्ध करून मारणे हे त्यांना आवश्यक आहे. परंतु मुस्लिम मंडळी प्रागतिक विचार करू शकत नाहीत आणि त्यांचे मुल्ला मौलवी त्यांना तो करू देत नाहीत. त्यामुळे ते अजूनही हलालवरच भरोसा ठेवतात. जगभर याच्यावर खूप माथेफोड झालेली आहे, परंतु या पद्धतीने ऐकायला मुसलमान तयार नाही. इतकंच नव्हे तर त्यांनी एक आणखीन उदाहरण मला याच्यात मिळालं आहे. ते म्हणाले हिंदुत्ववाद्यांचा उद्वा उत्तर प्रदेशमध्ये कमलेश तिवारी नावाचा एक हिंदुत्ववादी मारला गेला, त्याचं उदाहरण त्यांनी दिलं आहे. त्याचा कलमा पढत जसा बकऱ्याला बळी देतात तसा T V C C T V कॅमेरासमोर गळा चिरला, रक्त वाहू दिलं आणि धर्मकृत्य केल्याच्या भावनेने तिथे जमलेले मुसलमान आनंद व्यक्त करत होते आणि त्याचा व्हिडिओ शेअर केला होता त्यांनी यूट्यूबवर. या संदर्भात आणखीन एक अंधश्रद्धा आहे, तिचा उल्लेख मी करतो कारण आपण आता किती वीस मिनटं झाली, ठीक आहे. दुसरी अशीच एक अंधश्रद्धा आहे. एकदा एकदा मुसलमानांचा हा हलाल विषय समजून घ्या, मराठीत नाही आला इतका सविस्तर कुठे. अशीच अंधश्रद्धा मुस्लिम समाजात आहे. मोहम्मद पैगंबर हे एकदा एका गरीब भक्ताच्या घरी जेवायला गेले होते. त्यांची पत्नी शिजवत असलेल्या मटणात आणि कणकेत कलमा पडून कलमा पडून थुंकले जात होते, त्यामुळे ते अन्न एक हजार सैनिकांना पुरले अशी दंतकथा आहे. ती थुंकत होती आणि त्यामुळे ते अन्न वाढत होतं. आपल्याकडे द्रौपदीच्या थाळीची कथा आहे, पण ती थुंकत नाही, त्याच्यामध्ये ती आपोआप तयार होतं. त्याच्यात कणकेत आणि मटणात ती थुंकत होती आणि त्यामुळे ते हजार सैनिकांना पैगंबरांच्या पुरलं, ही कथा आहे. त्यामुळे तो पैगंबरांचा चमत्कार मानला जातो आणि ते नबी होते, त्यांना ते शक्य होतं.
पैगंबर हे नबी होते, त्यामुळे त्यांना ते शक्य होतं. पण आता सामान्य मुसलमान खाटीक, भाज्या विक्रेते, फळ विक्रेते, पिझ्झावाले सगळे हे त्यांच्याकडे तो विवेक नसल्यामुळे ते देखील आता कायम सांगतात की तुम्ही कुराणाची आयत म्हणत जर थुंकलात तर तो अन्नपदार्थ तुम्हाला मोठी बरकत देऊ शकतो. ते थुंकण्याचं कारण हे नाही आहे की ते काय पवित्र करणं वगैरे, ते तुम्हाला समृद्धी देतं. या ह्याच्यातून नबींचे सर्वश्रेष्ठत्व खरं म्हणजे अबाधित आहे, पण आता सामान्य मुसलमान देखील केलेले आहेत. त्यामुळे मल्हार मटणच्या प्रमाणपत्रात न थुंकलेले अन्न असा मुद्दाम उल्लेख केलेला आहे. दुसरी गोष्ट मी मगाशी सांगितलं की मटणाचे बहुतांशी आरोप आहे असा की ते गोवंश मांस त्याच्यात मिसळतात. तुम्ही जे बकऱ्याचं म्हणून घेऊन येता किंवा हे येता त्याच्यामध्ये अनेकदा गोवंशाचं मांस मिसळलेलं असतं. आता आणखीन एक दोन मुद्दे आहेत, खूप मोठे आहे म्हणून, की त्यांनी म्हटलं की गल्लोगल्ली मुस्लिम खाटीक मंडळींनी दुकानं थाटलेली आहेत आणि बहुतेक वेळा त्यांच्या रांगेत सगळे हिंदूच असतात मटण खाणारे. आणि त्याच्यामध्ये आता या दुकानांमध्ये रोहिंग्या आणि बांगलादेशी मंडळी मोठ्या प्रमाणावर आहेत मुसलमान. त्यानंतर ते मगाशी मी मुद्दा तो घेतला होता की आता हिंदू खाटीक उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे कलमा पडत बळी प्रदान विधी हा मुसलमान खाटीक येऊन पूर्ण करतो, असं विचित्र सत्य आहे. एनिवे, नितेश राणेंचं अभिनंदन प्रमाणपत्र मोहीम त्यांनी सुरू केल्याबद्दल. आता किती लोक हे घेतील याच्याबद्दल शंका मला एवढ्याकरता वाटते की हिंदूंना देखील या झटका मटणापेक्षा हलाल मटणाचं प्रेम आणि आकर्षण फार आहे. त्यामुळे उलट शक्यता अशी आहे की ज्याच्यावर मल्हारचा बोर्ड असेल आणि जे झटका पद्धतीने कापलेलं असेल ते बघून म्हणतील अरे याच्याकडे झटका आहे का, आणि आपल्याला हलाल मटण आवडतं, त्याच्यामुळे फरक पडतो. तर त्यामुळे लोक कदाचित जाऊ शकतात. आता मल्हार प्रमाणित मटण हे आता एक गंमत त्यांनी जाता जाता या ह्याच्यामध्ये माहितीमध्ये दिली आहे. ते म्हणाले की मल्हार मटण खाणाऱ्यांची संख्या एवढी वाढली पाहिजे की येथे मल्हार मटण मिळेल असे बोर्ड सगळ्या रेस्टॉरंटना लावता लावायला लावले पाहिजे. आणि त्याच्यासाठी उदाहरण त्यांनी चांगलं दिलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये. ते म्हणाले की जैन फूड आता जवळजवळ प्रत्येक हॉटेलमध्ये मिळतं, इतकी त्यांचा डॉमिनन्स आहे, प्रॉमिनन्स आहे गिरायकांमध्ये. तर तसं मल्हारचं व्हायला पाहिजे, पण होईल की नाही शंका आहे. पण नितेश राणेंचा हा प्रयत्न आहे. त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देताना जितेंद्र आव्हाड असं म्हणाला आहे की याच्यातून झटका मटण आणि हलाल मटणाचा जो संघर्ष होईल आणि त्याच्यामधून जो हिंदू मुसलमान संघर्ष होईल त्यातून कदाचित दंगली पेटतील आणि फडणवीस अशा दंगली पेटवणाऱ्या माणसाला मंत्रिमंडळात ठेवणार आहेत का, पण मला असं वाटतं की याचं उत्तर फडणवीसांनीच द्यायला पाहिजे. आणि ही जर संघप्रणित मोहीम असेल तर फडणवीस तिला विरोध करणार नाहीत, बाजूही घेणार नाहीत. ते म्हणतील प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे आणि मल्हार सर्टिफिकेट काही सरकारने दिलेलं नाही, त्यामुळे आमची जबाबदारी त्यात नाही. एकूण हा विषय असा तुमच्यापुढे मांडायचा होता, तसा तो मांडण्यात मी यशस्वी झालो असं मला वाटतं. धन्यवाद.